राहाता शहरातील सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झाली. आज राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब प्रमुख कार्यकर्त्यांच्या राहाता शहरात बैठक घेत आहेत. साहेब, कसा प्रतिसाद आहे? अनेक वर्षापासून मोठी कामं या तालुक्यामध्ये आपली आहेत आणि आज राहाता शहरात तुम्ही आहात, काय सांगाल?
निवडणुकीमध्ये तर पक्षाचा जो राजकीय पक्ष निवडणूक लढवावी अशी भूमिका असते. आज राहता शहराच्या नागरिकांचा जो प्रतिसाद आहे, प्रेम आहे, इतक्या वर्षाच्या शहराच्या विकासाकरता केलेलं काम आहे, याचा परिणाम आज विरोधी पक्षाला उमेदवार सुद्धा मिळू शकले नाही. आणि मात्र आम्ही महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि मित्र पक्षाचे उमेदवार आपण उभे केलेत. पण मला समाधान आहे की आज ज्या पद्धतीने प्रतिसाद मला मिळतोय महायुतीला राहता शहरामध्ये, हे केलेल्या कामावरचा विश्वास जनता व्यक्त करते. मला वाटतं ही निवडणुकीमध्ये यापूर्वीच्या निवडणुकीपेक्षाही ऐतिहासिक विजय आम्हाला मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही.
नक्की साहेब, आज 340चा विषय झाला आपल्या बैठकीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल साहेब नेमकं तुम्ही?
नाही, असं की कोणाचीही घरं उठवली जाणार नाही. जे काय घरकुलांना ज्यांच्या घरकुलं दिली पाहिजे, ज्यांची मागणी आहे त्यांना घरकुलासाठी आपण जागा उपलब्ध करून देतोय. शासनाची ती एक योजना आपण त्याची या ठिकाणी अंमलबजावणी करू. इथं अपक्ष कोणी असलं तरी शेवटी त्यांना माझ्या या निमित्तानं सूचना आहे की या धमक्या द्यायचं बंद करा. हा काही निवडणुकीमध्ये निवडणूक हे 2 दिवस निघून जाईल, लोक विस्थापित होणार नाही, पण लोक तुम्हाला विस्थापित करतील याची मात्र तुम्ही ध्यानात घ्यावं. मला वाटतं एवढं पुष्कळ झालं. त्यांना मला हे सांगणं आहे की ज्या संघटनेच्या जीवावर आपण मोठे झाला, त्या संघटनेचा जो विचार आहे किंवा ज्या पक्षाची जी भूमिका आहे त्याच्या विरुद्ध आपण जाऊन काही करू नका. अजून त्यांना आव्हान आहे की अजूनही आपण माघार घ्या.
नक्कीच
माघार घ्यायचे दिवस जर संपले असले तर ते महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा द्या.
नक्की साहेब, अपक्षांना तुम्ही डायरेक्ट सांगितलं की माझे फोटो वापरायचे नाही, याची मोठी तंबी तुम्ही टाकून दिली, त्याबद्दल काय सांगाल?
हे स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत, कोणी वापरायचे नाही. निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला सांगितलेली आहे, प्रसंगी गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.